मित्रांनो, आज आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भाषण पाहणार आहोत. जे लोक नवीनच प्रथमच भाषण करत आहेत, त्याचबरोबर ज्यांना थोडंसं भाषण जमतं त्यांच्यासाठी हे भाषण फार महत्त्वाचं आहे. नवीनच आपल्याला सुरुवात करण्यासाठी निश्चित या भाषणाच्या माध्यमातून मदत मिळेल. आपण भाषणाला अशा पद्धतीने सुरुवात करू शकतो. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या तमाम बंधू भगिनींनो, वडीलधारी मंडळींनो व मित्रांनो, मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तुमच्यासमोर दोन शब्द बोलू इच्छितो. मला भारतीय राज्यघटना लिहित असताना कोणत्याच प्रकारची अडचण आली नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवरायांचे स्वराज्य उभं होतं असं सांगणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इतिहासाच्या पानावर, मातीच्या कणावर, विश्वासाच्या प्रमाणावर तुम्हा आम्हा सगळ्यांना हवा असणारं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, ज्याच्या मनगटात बळ असतं, बुद्धी असते आणि चातुर्य असतं, तोच या लोकभूमीवर राजा बनू शकतो असा संदेश देणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, दिवसा हातामध्ये झाडू घेऊन गावाचे गाव स्वच्छ केले आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं सायंकाळी प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांचं मन साफ करण्याचं काम केलं ते संत गाडगे बाबा, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्री तुम्ही भोजनांच्या जननी, तुम्हीच पाठीवरचं लेखणी, तुम्हीच दिलात आम्हा शिक्षणाचा वाहता झरा, तुम्हीच दिलात आम्हा जगण्याचा थारा, तुम्हीच आमच्या माता, तुम्हीच आमच्या पिता. ज्यांनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिक्षणाची बीज रवलं आणि शिक्षणाची धगधगती ज्योत घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं त्या सावित्रीबाई फुले यांच्यासह तमाम महापुरुषांना प्रथमतः मी मानाचा मुजरा करतो. महिला क्रांतिकारकांना मी मानाचा मुजरा करतो आणि माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, परमपूज्य भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय समाजाला एक नवीन दिशा देणारे महान क्रांतिकारक महापुरुष होते.
आज आपण सर्व त्यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत आहोत आणि या निमित्तानं त्यांचं योगदान, त्यांच्या विचारांची ओळख करून घेणं मला वाटतं आजच्या परिस्थितीमध्ये नितांत आवश्यक आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ कायदा मंत्री नव्हते, तर एक महान समाजसुधारक, शिक्षणतज्ञ आणि संविधानिक शिल्पकार होते. त्यांचं जीवन, त्यांचा संघर्ष आणि योगदान हे निश्चित आपल्याला प्रेरणा देणारे आहे. त्यांनी भारताच्या संविधानाची रचना केली, जे आज आपल्याला समतावादी, न्यायप्रिय आणि सामाजिक न्यायाच्या मूल्य तत्वावर आधारित जीवन जगण्याची संधी देत आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी एका मध्यमवर्गीय दलित कुटुंबात झाला. त्यांना लहानपणापासूनच अनेक प्रकारच्या सामाजिक भेदभावांचा सामना करावा लागला. त्यानंतर बाबासाहेबांनी आपल्या संघर्षशील जीवनाच्या माध्यमातून उच्च शिक्षण घेतले आणि ब्रिटनमध्ये शिक्षणासाठी गेले. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण आयुष्य हे कष्ट, धैर्य आणि कधी न थांबणारे प्रयत्न यांचे प्रतीक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय समाजातील अस्पृश्यता, जातीवाद आणि सामाजिक विषमतेविरोधात मित्रांनो लढा दिला. त्यांनी शिका, संघटित शिका, संघटना करा आणि संघर्ष करा या तत्वाचा प्रसार केला. आणि बाबासाहेबांचे विचार हे एक समतावादी समाज निर्माण करण्यासाठी होते, जिथे प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार मिळतील. त्यांनी भारतीय समाजाची स्थिती सुधारण्यासाठी आणि त्यांना योग्यतेची दृष्टी देण्यासाठी सामाजिक चळवळ सुरू केली. त्यांनी अस्मिता व मानवाधिकार यावर भर दिला आणि देशाच्या संविधानात समता, बंधुता, न्यायाच्या तत्वांचा समावेश करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांचं संविधान आज आपल्याला एक सशक्त आणि सुसंस्कृत राष्ट्र म्हणून प्रगती करायला मदत करत आहे. आजच्या या दिवशी आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे की बाबासाहेबांच्या विचारानुसार समाजात समानता, न्याय, बंधुत्व बंधुत्व निर्माण करण्यासाठी कार्य करू. त्यांनी ज्या संघर्षामधून समाजाला शिकवलं त्या शिकवणीला अंमलात आणणं हे आपलं कर्तव्य मित्रांनो. आणि म्हणून त्यांचे कार्य फक्त त्या काळापुरते मर्यादित नव्हते, तर त्यांचे विचार आजही आपल्याला खऱ्या अर्थानं प्रेरणा देत आहेत. आणि म्हणून भारतरत्न, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जीवनातील प्रत्येक क्षण म्हणजे त्यांनी आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण समतावादी समाज निर्मितीसाठी समर्पित केला. त्यांचे कार्य, त्यांचे विचार, त्यांची शिकवण सदैव आपल्याला मार्गदर्शनासाठी उपस्थित राहील. आपण सर्वांनी त्यांच्या विचारानुसार आपल्या जीवनाला एक सकारात्मक दिशा द्यायला हवी आणि त्याचप्रमाणे एक समाज म्हणून आपण एकत्र येऊन बाबासाहेबांचे आदर्श आणि त्यांच्या कामाच्या योग्यतेचे पालन करूया. त्यांच्या संघर्षाचा आदर्श घेऊन आपण एक समतावादी समाज तयार करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझे लांबलेले दोन शब्द या ठिकाणी मी संपवतो. धन्यवाद. बोलत असताना एखादा शब्द वेळावाकडा किंवा चुकीचा पडला असेल तर क्षमस्व म्हणून तो शब्द माझ्याकडे पाठवा. जे चांगलं वाटलं ते घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.